कोणतंही सरकार आलं की वरिष्ठ नागरिकांसाठी किंवा महिलांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही हे सरकार काम करतं अशा प्रकारचे आश्वासन देत असतं. त्यांना सोयी सुविधा ज्या आहेत त्या दिल्या जातात आणि काळजी घेतली जाते. पण गेले तब्बल 8 ते 9 तास 23 ज्येष्ठ नागरिक अयोध्येतील Airport वर अडकलेले आहेत. त्यांची फ्लाईट होती, ती फ्लाईट स्पाइस जेटने कॅन्सल केली आणि तेव्हापासूनचा जो वाद सुरू आहे तो तब्बल 8 तास झाले तरी हे सगळे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. Aviation डिपार्टमेंटकडून या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या सूचना अजून त्यांना देण्यात आलेल्या नाहीये. तब्बल 6 तासानंतर तिथले स्थानिक पोलीस जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतलेल्या. घडलं असं आहे की अयोध्याचं रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी हे 23 जण अयोध्येत गेले होते आणि आज त्यांना परतायचं होतं. पहिल्यांदा फ्लाईट रिकामी झाली, म्हणजे फ्लाईट कॅन्सल झाली. त्यानंतर मग स्पाइस जेटवाल्यांनी सांगितलं की संध्याकाळी तुमची फ्लाईट आहे आणि या फ्लाईटसाठी या सगळ्यांनी आपला रूम जो आहे तो चेकआउट केला. चेकआउट केल्यानंतर ते सगळे Airport ला पोहोचले. Airport ला पोहोचल्यानंतर स्पाइस जेटने सांगितलं की तुमची फ्लाईट कॅन्सल झालेली आहे, आता तुम्ही माघारी जाऊ शकता. पण हे 23 जण ज्यांनी हॉटेल चेकआउट केलेलं आहे, ज्यांनी मुंबईसाठी येण्यासाठी सगळी तयारी केलेली आहे, हे सर्वजण कुठे जाणार अशा प्रकारचा प्रश्न आहे. स्पाइस जेटवाल्यांनी रिफंड जे आहे देण्याचं मान्य केलं होतं, पण हे रिफंड किती मिळणार आणि उद्या एक फ्लाईट जर सोडली तर 4 दिवसांनी स्पाइस जेटची फ्लाईट मुंबईसाठी अवेलेबल होणार आहे. आता या सगळ्या प्रश्नावर स्थानिक सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल यांनी दखल घेऊन यांची व्यवस्था करायला पाहिजे, सोय करायला पाहिजे. पण अद्याप तब्बल 8 ते 9 तास उलटल्यानंतरही यांच्याकडे कुणीही मदतीसाठी पोहोचलेलं नाही. माझ्यासोबत हे सर्वजण माझ्याशी थेट जोडले गेले आहेत. सुषमाजी, सुषमाजी नमस्कार.
हा सर, नमस्ते सर.
सुषमाजी, काय झालं आणि तुम्ही कशासाठी अयोध्येत गेला होता हे सांगा.
सर, ऍक्च्युली आम्ही 23 सिनियर सिटीजन रामललाच्या दर्शनासाठी गेलेलो. 3 दिवसापूर्वी आम्ही वाराणसीमध्ये गेलो, तिथून प्रयाग आम्ही अयोध्येत आलो काल दुपारी. काल आम्ही रामललाचे दर्शन घेतले. आज संध्याकाळ आमचं 1 महिन्यापूर्वीच आम्ही स्पाइसजेटचं तिकीट काढलेलं. आज संध्याकाळचं आमचं स्पाइसजेटचं फ्लाईट होतं. आम्ही दुपारला चेकआउट केलं. त्याच्या अगोदर मला फोन आला की मॅडम, तुमचं फ्लाईट डिले आहे. तर it's okay. तुमचं 8:20ला फ्लाईट आहे. म्हटलं ठीक आहे, आता काही करू शकणार. त्याच्यानंतर पुन्हा अर्धा तासाने मला फोन आला की मॅडम, फ्लाईट डिले आहे. मी त्यांना विचारलं, म्हणजे डिले आहे मी काय करावं? एका मला सांगितलं फोनवर तुम्ही कॅन्सल झालं.
सुषमाजी, तुमच्यासोबत किती लोक आहेत? सुषमाजी, तुमच्यासोबत किती लोक आहेत? सगळ्यांचा चेहरा मला दाखवा आणि कुठे आहात तुम्ही आता सध्या?
सर, आता अयोध्या आहोत.
माझ्याबरोबर 23 सिनियर सिटीजन आहेत. सगळे 65, 68, 72 आहेत. काही ओपन हार्ट सर्जरी पेशंट्स आहेत, काही हाय बीपी वाले आहेत, काही हार्ट पेशंट. फक्त सगळ्यांची एकच इच्छा होती की रामललाचं दर्शन घ्यायचं, त्याच्यासाठी आम्ही आलेलो. सगळ्यांचं दर्शन तर रामललाचं व्यवस्थित झालं, पण संध्याकाळी जेव्हा Airport ला आलो तर आम्हाला अगोदर Airport ला पोहोचा. आम्ही Airport ला चेक इन केलं, तर सगळं पुढचं हे सुरू झालं. आम्हाला त्यांनी सांगितलं की थांबा, 15 मिनिटं थांबा, तुमच्या सोय करू. आणि सगळं आम्ही लाईव्ह केलं. की जर आम्ही हे लाईव्ह नाही केले तर आम्हाला नंतर कोणीही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नाही. त्यांनी अर्धा अर्धा तास करून आतापर्यंत वेळ घेतला. सकाळी 11:30 पासून 23 सिनियर सिटीजन उपाशी आहेत Ayodhya Airport. ना आम्हाला एक ग्लास फक्त त्यांनी पाणी दिलंय, एक ग्लास पाणी दिलंय, त्याच्याशिवाय आम्हाला काही नाहीये. आम्ही दुपारपासून आतापर्यंत उपाशी आहोत. आणि डायबिटीस पेशंट आहे, हार्ट पेशंट आहे, 2 लोकांचा बीपी शूट आउट झालाय 170. आणि ते सगळं असं नाही की आम्ही ओरली सांगतोय, सगळे एव्हिडन्स आहेत. आणि हे लोक सांगतात की
तर तुमच्या सुषमाजी, तुमच्या मागे कोण आहेत? तुमच्या मागे कोण आहेत त्यांच्याशी मला बोलायचं आहे. चला, तुमच्या मागे कोण आहेत त्यांच्याशी मला बोलायचं आहे.
हा, माझ्या मागे देतो सर तुमचा.
हा, तुमचं नाव काय आणि काय झालं सांगा.
हा.
क्या हुआ ये बताओ मुझे, क्या हुआ और स्पाइस जेट वाले क्या क्या बातचीत कर रहे हैं आपसे?
हाँ, my name I'm yeah, and we came, all of us, and we want to go back to but so far no answer has from them, and we are really suffering. I have high BP and he has got high BP. His high BP is up to 170.
170
And he is
in Bombay.
an advocate in the High Court, Bombay. So we want to go to Bombay as soon as possible. We don't have money.
तर सुषमाजी, आता बीपी तुमच्या त्यांच्या मागे जे आहेत त्यांचा बीपी वाढला असं कळतंय. अयोध्या Airport वर तब्बल 23 जण अडकलेले आहेत. वरिष्ठ नागरिक आहेत, रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी गेले होते आणि त्यांना स्पाइस जेटने यायचं होतं मुंबईला, पण स्पाइस जेटने हे फ्लाईट कॅन्सल केलं. तांत्रिक कारणामुळे हे फ्लाईट जे आहे ते कॅन्सल करण्यात आल्याचा निरोप त्यांना दिला होता. सकाळी हा निरोप दिल्यानंतर परत त्यांना सांगण्यात आलं की संध्याकाळी तुम्ही 6 वाजेपर्यंत पोहोचा आणि 6 वाजता हे जेव्हा पोहोचले तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की फ्लाईट जे आहे ते कॅन्सल झालेलं आहे आणि तुमचं रिफंड तुम्हाला परत पुन्हा मिळेल. पण प्रश्न असा उरतो की यांना उद्या जर यायचं असेल तर समजा 6,000चं तिकीट असेल तर ते 14,000 रुपये होणार आहे. 23 जण आहेत, 23 जणांकडे एवढे पैसे असतील नसतील, हा मुद्दा, हा पहिला मुद्दा. आणखी एक महत्वाचा मुद्दा की उद्याचं जर फ्लाईट सोडलं तर 4 दिवसानंतर अयोध्या तर मुंबई असं फ्लाईट आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे 23 जण जे ज्येष्ठ नागरिक आहेत, मुंबईतले आहेत आणि ते आपल्याला परत मुंबईत येण्यासाठी धडपडत आहेत. स्थानिक स्पाइस जेटचे अधिकारी जे आहेत सुरुवातीला त्यांनी एअरपोर्टमधून हकलून देण्याचा प्रयत्न केला, पण हे सर्वजण एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी तिथेच ठिय्या मांडला आणि आम्हाला पुन्हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा मुंबईला सोडा, आम्हाला पैसे परत नको आहेत, कारण पैशाचा जो रेशो आहे तो खूप जास्त असल्यामुळे सगळ्यांकडेच पैसे असतील असाही मुद्दा एक उपस्थित होतो. दुसरा एक महत्वाचा मुद्दा स्पाइस जेट कडून असं सांगण्यात आलं आहे की तुम्हाला रिफंड जर नको असेल तर तुम्हाला आम्ही अहमदाबादला सोडू आणि अहमदाबादवरून तुम्हाला आम्ही बाय कारने मुंबईला पोहोचू, अशा प्रकारचं ऑप्शन त्यांना देण्यात आलं आहे. पण एवढी मोठी विमानसेवा चालवत असताना स्पाइस जेटचे जे प्रवासी आहेत त्यांची जर गैरसोय होत असेल, एकाची समजू शकतो, दुसऱ्याची समजू शकतो, पण एकाची होऊ नये. पण तब्बल 23 ज्येष्ठ नागरिक या सगळ्या अयोध्येच्या एअरपोर्टमध्ये अडकलेले आहेत. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारमधल्या मंत्र्यांनी किंवा सरकारचे जे अधिकारी आहेत या Aviation डिपार्टमेंटशी संबंधित, त्यांनी याकडे तातडीने लक्ष दिलं पाहिजे, कारण त्यांच्याकडे राहण्यासाठी आता हॉटेल नाही आहे. सकाळपासून त्यांना पाणी सुद्धा स्पाइस जेटवाल्या जे कर्मचारी आहेत त्यांनी विचारलं नाहीये, त्यामुळे याकडे याची दखल जी आहे ती घेतली पाहिजे. इतकंच नाही तर जे युपीचं सरकार आहे किंवा युपी गव्हर्नमेंटकडे महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी या संदर्भातली मदतीची याचना केली पाहिजे आणि या 23 ज्येष्ठ नागरिकांना मदत कशी पोहोचली याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी पुन्हा सुषमा यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करेन, पण या सगळ्या दिवसभराच्या प्रकारामध्ये नेमकं काय झालं याचा एक जो व्हिडिओ त्यांनी स्वतःहून बनवला नागरिकांनी, तो आपण पाहूयात. त्यामध्ये स्पाइस जेटचे जे कर्मचारी आहेत ते कशा प्रकारे या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी बोलतायत ते आधी पाहूयात आणि पुन्हा सुषमा यांच्याशी बोलूयात.
आप एक मिनट रुको.
क्या आप कैसे
क्या लिया?
किस तरह से आप अभी आ रहे हैं?
What you done?
What thank you
बाहर भी है ना, 100 है ना, पैसेंजर इसमें 100-150 पैसेंजर बाहर
क्या
बाहर के लोग खंडे में जाने
क्या किया आपने?
यहाँ पे
हैंडल क्या किया?
अंदर भी मेरा स्टाफ।
हाँ, तो क्या करें?
क्या करें?
हमारे पास भी बाहर पैसेंजर थे।
हाँ, तो
तो हम क्या करें? हमारा करो.
आप पहले
ठीक है.
आज की फ्लाइट हाँ,
180.
हाँ, तो आपका आपको क्या उसके लिए ये आ रहा है? प्राउड फील कर रहे हैं आप? आप प्राउड फील कर रहे हैं? बाहर 180 लोग हैं. हाँ?
अरे
आप क्या करें तो अंदर के लोग मरेंगे, अंदर के लोग मरेंगे, अंदर के लोग मरेंगे. आप प्राउड फील कर रहे हैं बाहर के लोगों के लिए?
कौन सा?
क्या स्टाफ क्या दिया है?
बुलाओ उसको.
कहाँ पे है आप?
आपको मेरे स्टाफ ने बताया था कि
ये कुछ नहीं बताया.
कभी बताया?
2 मिनट में आता हूँ, 2 मिनट में आता हूँ बोल के निकल गया.
कभी बताया?
बताया था कि फ्लाइट कैंसिल
फ्लाइट कैंसिल है.
कैंसिल हो गया, कब बोला?
क्या हम क्या करेंगे?
आया तो delay.
हमें आप मुंबई भेजो.
फ्लाइट.
हाँ, तो delay के बाद कैंसिल.
हमें आप कैसे पॉसिबल नहीं है?
I am not concern ना.
नहीं हो तो सब.
तो हम नहीं, आप रिस्पॉन्सिबल. आपने हमारा टिकट क्यों बुक किया था? अभी हम कहाँ पे जाएंगे?
मैम, दोपहर से बता रहे हैं.
23 लोग हैं, कहाँ पे जाएंगे?
हम फोटो दिखाओ आपका, delay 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 दिखा रहे हैं 5 बजे.
5 बजे delay हो ही नहीं सकता सर.
फिर कितना? हम लोग 4 बजे, 4 बजे, 4:30, 5 डिले.
आप हमें मुंबई भेजिए.
अभी क्या एश्योरेंस है आगे की? ये तो हो गया, अभी आगे की क्या एश्योरेंस दे रहे हैं आप?
क्या मतलब?
मतलब आप क्या कर रहे हैं?
यहाँ ही बैठे रहे.
कुछ नहीं सर, फुल रिफंड.
तो यहाँ
हमें रिफंड नहीं चाहिए, हमें मुंबई भेजो. हमें मुंबई भेजो.
कौन सा बड़ा बात है?
हमें मुंबई जाना है, हमें मुंबई भेज दो. भेज दो मुंबई हमें.
पैसेंजर जो आए थे उनको फुल रिफंड ही लिया है.
हमें रिफंड नहीं चाहिए, हमें मुंबई जाना, हमारा घर. आप कुछ भी करो, टिकट क्यों बुक किया था आपने? टिकट क्यों बुक किया था? 23 सीनियर सिटीजन है, कहाँ पे लेके जाऊंगी उनको मैं?
बुक किया था तो आपसे बात भी तो हुई थी फोन.
कौन सा बात हुआ था? आपने बोला 6 बजे चेक इन करो.
6 बजे चेक इन करने के लिए.
बराबर है.
उसके बाद
उससे पहले नहीं, आप मुंबई छोड़ दो हमें.
मैम, उसके बाद क्या?
नहीं.
कैंसिलेशन का
आप हमें इतने देर तक क्यों रुकाया?
मैसेज नहीं आया मुझे अभी तक कैंसिलेशन का मैसेज.
बेशरम जैसा बात करते.
बेशरम मतलब भिखारी है क्या आप लोग?
बेशरम जैसा बात करते.
फ्लाइट में किसी को नहीं दिया हमने.
प्रवीण नाम.
किसी को मिला नहीं. कल ऑलरेडी फ्लाइट फुल है सर.
सर, आप कौन है? आप कौन है? क्या चल रहा है ये? क्या चल रहा है? हमें भेज दो.
क्या करें बताओ.
गेल्या 9 तासापासून हे सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मुंबईला येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण स्पाइस जेटकडून कुठल्याही प्रकारची मदत किंवा कुठल्याही प्रकारचा दिलासा जो आहे तो मिळताना पाहायला मिळत नाही. सुषमा यांच्याशी मी पुन्हा संपर्क साधणार आहे. सुषमाजी, आवाज पोचतोय माझा? सुषमा यांच्याशी संपर्क होत नाहीये, पण या सगळ्या प्रकाराकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि जे संबंधित मंत्री आहेत त्यांनी सुद्धा उत्तर प्रदेशातील मुख्यमंत्री कार्यालय असेल किंवा उत्तर प्रदेशातील मंत्री कार्यालय असेल किंवा तिथले अधिकारी जे असतील, Airport वरचे जे अधिकारी असतील त्यांच्याशी बोलून यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण 4 दिवस यांच्याकडे फ्लाईट नाहीये. 4 दिवस हे ज्येष्ठ नागरिक काय करतील, काय खातील, कुठे राहतील, असे प्रकारचे जे प्रश्न आहेत ते त्यांना पडलेले आहेत. एक माणुसकीची भावना म्हणून एका सरकारने दुसऱ्या सरकारकडे विनंती करून जे प्रवासी आहेत त्यांची मदत केली पाहिजे आणि रिफंड जर देणार असेल तर ते रिफंडच्या ऐवजी त्यांना थेट जर मुंबईला येण्यासाठी प्रयत्न करता आला तर केला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं की फ्लाईटमध्ये फक्त 23 लोकांना नाकारण्यात आलं आणि बाकीचं जे फ्लाईट आहे 108 लोकांचं ते पाठवण्यात आलं अशी आत्ताची माहिती समोर येते. ही बाब अत्यंत गंभीर असून तब्बल 8 ते 9 तास, आता 8:30, 9, 9, 10 वाजत आहेत आणि सकाळी 11 वाजल्यापासून चेकआउट केल्यानंतर हे 6 वाजता एअरपोर्टवर पोहोचलेत आणि तिथले जे कर्मचारी आहेत ते त्यांच्याशी बोलताना कुठल्याही प्रकारची सुविधा म्हणजे ना परत येण्याची सुविधा ना उद्याच्या फ्लाईटचं तिकीट काढून देण्याची सुविधा देत आहेत. उलट अहमदाबादला मी तुम्हाला सोडतो, तिथून तुम्हाला कारने बाय कार तुम्हाला पाठवलं जाईल अशा प्रकारचे दिलासा जो आहे तो देण्याचा प्रयत्न होतोय. पण आता या सगळ्या प्रकाराची दखल जी आहे अयोध्या पोलीस ठाण्याने घेतली आहे. अयोध्या पोलीस ठाण्याचे जे पोलीस अधिकारी आहेत ते तिथं पोहोचलेले आहेत आणि आता चौकशी सुरू आहे. मी पुन्हा एकदा सुषमा यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करेल आणि तिथे काय वस्तुस्थिती सुरू आहे ती सांगण्याचा प्रयत्न करेल. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमी मदतीला धावत असतात, त्यामुळे त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तातडीने यांना मदत कशी पोहोचेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं Aviation डिपार्टमेंट, महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी असतील त्यांनी तिथल्या Aviation डिपार्टमेंटशी बोलून आपली मदत जी आहे ती देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे पक्षाचे सेल असतात, Aviation डिपार्टमेंटचे सेल असतात किंवा युनियन किंवा संघटना असतात, त्यामार्फतही काही मदत होती काय हे पाहिलं पाहिजे. कारण ज्येष्ठ नागरिक आहेत, कुणाचा बीपी वाढतोय, कुणाला डायबिटीज आहे, तर कुणाची हार्ट सर्जरी झालेली आहे, त्यामुळे या सगळ्या नागरिकांना दिलासा देण्याचं काम आपण केलं पाहिजे. मी पुन्हा तुम्हाला सुषमा यांच्याशी संपर्क झाल्यावर भेटणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. आपण पाहत राहा News State Maharashtra.